नमस्कार, मी किशोरी. आज मी बनवणार आहे चविष्ट आणि खमंग अशी तोंडाची चव वाढवणारी गोळ्याची आमटी. गोळ्याची आमटी बनवण्यासाठी साहित्य घेतलेले: बेसन घेतलेले 1 वाटी, कोथिंबीर, शेंगदाणे, टोमॅटो, कांदा, कस्तुरी मेथी, कढीपत्ता, खोबरं, आलं, लसूण आणि इथे सुके मसाले घेतलेले आहेत. आता आपण वाटण बनवणार आहे लसूण, आलं आणि कोथिंबीर. इथं वाटण छान तयार झालेले, काढून घेऊ. खोबरं बारीक करून घ्यायचंय आपल्याला. खोबरं बारीक झालेले काढून घेणार आहे. शेंगदाणे बारीक करून घ्यायचेत आपल्याला. शेंगदाणे आपले छान बारीक झालेत, काढून घेऊ. गोळ्या बनवण्यासाठी इथं 1 वाटी बेसन पीठ घेतलेले. लसूण, कोथिंबीर, आल्याची पेस्ट टाकली, मिरची पावडर, धना पावडर अर्धा चमचा, कच्चा मसाला अर्धा चमचा, मीठ चवीनुसार, जिरीपूड भाजून घेतलेली जिरीपूड टाकून घेतली. 2 चमचे तेल टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्या ह्या आहेत ना गोळ्या, ती छान मऊ येतात आणि अशा भाजीमध्ये मऊ चांगल्या आणि उकडतेत पण छान. साहित्य आपल्याला मस्त असं तेलात मिक्स करून घ्यायचंय आणि नंतरच मग पाण्याचा वापर करायचा आहे ह्याच्यामध्ये. तेलामध्ये मस्त असं बेसन मिक्स झालेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहे. एकदम जास्त पण पाणी नाही ओतायचं, थोडं थोडं पाणी ओतायचं, म्हणजे चांगलं घट्ट मळून घ्यायचं. पीठ आपलं छान मळून झालेले. आता छोट्या छोट्या गोळ्या करून घेणार आहे आणि छोट्याच गोळ्या करायच्या, कारण ह्या तेलामध्ये आमटीमध्ये टाकल्या ना हे फुगून मोठ्या होते, जास्त पण मोठ्या बनवायच्या नाही त्या.
इथं आपल्या गोळ्या करून तयार झालेल्या आहेत त्या. आता आपण आमटीला फोडणी देणार आहे. चुलीवरती कढई ठेवून घेते. कढईमध्ये तेल टाकून घेते आमटीसाठी. तेल गरम झालेले, आपण फोडणी देऊन घेऊ. मोहरी टाकून घेतलेली, मोहरी छान तडतडती. आता जिरं टाकून घेते, जिरं पण मस्त फुललेले. लसूण, कोथिंबीर, आल्याची पेस्ट टाकून घेतली. कढीपत्ता छान मिक्स करून घ्यायचं. फोडणी छान परतून द्यायची. कांदा टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. फोडणीमध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा पण चांगला तळून घ्यायचा. कांदा छान सोनेरी होईपर्यंत तळून घेतलेला आहे. आता टोमॅटो टाकून घेते ह्याच्यामध्येच. टोमॅटो पण आपल्याला मस्त तळून घ्यायचा. फोडणी छान तळलेली. कस्तुरी मेथी टाकून घेते आणि खोबरं पण टाकायचं, म्हणजे आमटीला चव छान येते. सुके मसाले टाकून घ्यायचेत आपल्याला. 1.5 चमचा तिखट, धना पावडर 1 चमचा, अर्धा चमचा कच्चा मसाला, थोडीशी हळद. फोडणी छान मिक्स करून घ्यायची. आपली फोडणी छान परतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. पाणी ओतून घेतलेले. आता पाणी उकळून घ्यायचं छान. शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ. मीठ थोडं बेतानेच टाकायचं, कारण आपण त्या गोळ्यांमध्ये पण मीठ वापरलेले आहे. इथं आपली आमटी उकळलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गोळ्या टाकून घेणार आहे. गोळ्या एक एक सोडायच्या, नाहीतर एकदम टाकल्या तर मग चिकटतात आणि आमटी उकळल्याशिवाय अजिबात गोळ्या सोडायच्या नाही त्या. गोळ्या टाकताना अधूनमधून हलवून घ्यायचं.
अशी आमटी गोळ्याची बनवली ना चव खूप छान लागते. आता आपल्याला ताट झाकून घ्यायचं या आणि ताट पूर्ण झाकायचं नाही, म्हणजे भाजीवरती तरी छान येते. पूर्ण ताट झाकल्यावरती मग तरी सगळी फिसकटल्यावानी होती भाजीवरची. इथं मस्त अशी आपली गोळ्याची आमटी तयार झालेली आहे आणि गोळ्या पण बघा किती फुगून मोठ्या झालेल्या आहेत, छोट्या छोट्या बनवलेल्या पण. आणि आता आपण ताटामध्ये काढून घेणार आहे. चवीला पण खूप छान होती अशी भाजी बनवल्यावर. आणि भाजीला काही घरात नसेल तर आपण घरच्या साहित्यामध्येच आपण अशी मस्त अशी गोळ्यांची आमटी बनवू शकतो आणि चवीला पण खूप मस्त भन्नाट लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.